मित्रांनो, बातमी येत आहे थेट मराठवाड्यातून. महाराष्ट्रात शिवसेना फुटली आणि शिवसेनेचे दोन गट झाले. आता मात्र त्याच आमदारांना पुन्हा निवडणुकीला सामोरं जाण्याची वेळ आली आहे. आमदार अपात्रता राहिली बाजूला, परंतु निवडणूक कशी जिंकणार याचाच प्रश्न सध्या गद्दार 50 आमदारावरती येऊन पोहोचला आहे. त्यातच निष्ठेचा नांगर संतोष बांगर यांचा दारुण पराभव. मित्रांनो, बातमी जाणून घेऊया महत्त्वाची. संतोष बांगर हे शिवसेना फुटल्यानंतर गेलेल्या गद्दार आमदारांना परत या, परत या, ठाकरेंशी जुळून घ्या अशा घोषणा देऊन त्यांना इकडे आणण्याचे प्रयत्न करत होते आणि निष्ठेचा नांगर संतोष बांगर अशा घोषणा देऊन त्यांनी संतोष बांगरांच्या बाजूने वातावरण तयार केलं होतं. कार्यकर्त्यांची मोठी फळी पुढे आली. मात्र काहीच दिवसात संतोष बांगर यांनी उद्धव ठाकरेंना धोका देऊन पुन्हा शिंदेंच्या कळपात जाणं पसंत केलं. त्यानंतर लोकसभा झाली. लोकसभेमध्ये संतोष बांगर यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये कळमनुरीत शिवसेनेच्या देशमुखांना प्रचंड लीड मिळालं आणि आता समजलंय की ठाकरेंनी संतोष बांगरांचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. आगामी विधानसभेत त्यांचा दारुण पराभव होऊन त्यांच्या विरोधात संतोष टारफे आणि मगर हे शिवसेनेचे दोन तडाखेबाज उमेदवार आता ठाकरेंनी तयार केले आहेत. यामुळे संतोष बांगरांचा या मतदारसंघामध्ये दारुण पराभव निश्चित मानला जात आहे. त्यामुळे संतोष बांगर निष्ठेचा नांगर आता घरी बसणार हे आता निश्चित झालं आहे.